AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
यशोमंदिर पतपेढी मर्यादित मुंबई शाखा आळेफाटा या संस्थेने सोने तारण परस्पररित्या हस्तगत करून त्या आधारे शेतजमिनीवर बेकायदेशीर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केल्याचा गंभीर आरोप करत श्री मीनानाथ बबन जाधव, राहणार जाधववाडी, पो बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर यांनी लोकशाही मार्गाने अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. श्री जाधव यांनी पंधरा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आळेफाटा येथे उपोषण केले. यापूर्वी त्यांनी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सहकारी आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयासमोरही उपोषण केले होते. तथापि त्यावेळीही प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. सरकारी कार्यालयांना दिलेली लेखी निवेदने. या प्रकरणाबाबत जाधव यांनी अनेक अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले असून त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रालय मुंबई, सहकारी आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था पुणे, सहाय्यक निबंधक जुन्नर, तहसीलदार जुन्नर, प्रांत अधिकारी मंचर, जिल्हाधिकारी पुणे, तलाठी बोरी बुद्रुक, मंडल अधिकारी निमगाव सावा, पाषाण एस पी कार्यालय पुणे, आळेफाटा पोलीस स्टेशन, आमदार शरद सोनवणे, पिंपळवंडी आणि महाराष्ट्र राज्य ग्राहक फाउंडेशन नारायणगाव या सर्वांचा समावेश आहे.
नमस्कार, आज आपण आळेफाटा इथे तर आळेफाटा इथे आपण पाहू शकतो की ते एक उपोषण चालू आहे, अन्नत्याग. आणि हे उपोषण आहे अ, यशोमंदिर पतसंस्थेच्या विरोधात. जे उपोषण करते ते श्री मीनानाथ बबन जाधव, मुक्काम पोस्ट जाधववाडी, पोस्ट बोरी, तालुका जुन्नर इकडचे आहेत. त्यांचं काही दिवसापूर्वी सोने तारण होतं, त्या संबंधित त्यांची तक्रार आहे की त्यांच्या जमिनीवर यशोमंदिरने बोजा चढवला. त्यांनी बऱ्याच दिवस त्यांचे हे आंदोलन चालू आहे. तर पाहूया आपण ते काय माहिती देतात. नमस्कार साहेब.
सर, असं झालेलं आहे का मी दोन हजार चौदामध्ये यशोमंदिर सहकारी पतसंस्थेमध्ये साडेआठ तोळे सोने तारण करून एक लाख बासष्ट हजार रुपये कर्ज घेतो होतो. त्यानंतर मी काय केलं का सोन्याची मुदत दोन हजार पंधरा साली संपत होती, त्यावेळेस मी संस्थेला एक लाख रुपये भरणा केले. एक लाख रुपये भरणाच्या वेळेस अडुसष्ट हजार रुपये रक्कम शिल्लक असताना संस्थेने संस्था असं म्हणते की आम्ही त्या सोन्याचा निलाव केला. मग मी एक लाख रुपये भरून सर संस्थेने असं केले की संस्थेने माझ्या जमिनीवर तलाट्याला हाताशी धरून एकोणनव्वद हजार आठशे एकतीस रुपयाचा परस्पर बोजा दाखल केला. तलाठी कार्यालयाने महसूल विभागाने मला कोणत्याही प्रकारचा समज न देता तिथेही माझी फसवणूक झाली.
असा अधिकार आहे का सं अं, तलाट्यांना?
तलाट्याला कोणताही जर फेरफार नोंद करताना जमीन मालकाला समज काढणं हे बंधनकारक असतं, पण तलाट्यानी तलाट्याला या संस्थेने हाताशी धरून हा दोन नंबरचा कारभार केलेला आहे. त्याच्यानंतर आजही संस्थेची माझ्याकडे पावती आहे दोन हजार चोवीस जून महिन्यातली की माझ्याकडे संस्थेचं फक्त अडुसष्ट हजार रुपये या सोने तारण्याचं देणे बाकी आहे. मी संस्थेला वेळोवेळी सांगत आहे की तुमची अडुसष्ट हजाराचं काय दंड व्याज असेल ते तुम्ही घ्या, माझे सोने मला द्या. सोने संस्था मला कोणत्याही प्रकारचं साथ देत नाही.
त्यांनी निलाव केलाय का?
निलाव केला का त्यांनी परस्पर हस्तगत केला, आम्हाला कोणत्याही प्रकारचं नोटीस दिलेले नाही.
हां.
सर, यासाठी मी गेले दोन वर्ष झाले सहकार आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे वेळोवेळी निवेदन, मुख्यमंत्र्यापर्यंत लेखी स्पीड पोस्टाने निवेदन दिले. आज जवळजवळ या बारा लोकांना मी निवेदन दिलेलं आहे. आमदारांना पण आपल्या शरददादा जनसंपर्क कार्यालयाला पण निवेदन दिले.
किती वर्षापासून चालू आहे तुमचं?
सर, हे जवळजवळ माझे ना आता जवळजवळ हे पाच वर्ष झाली आणि माझे ना जवळजवळ एवढे नुकसान केलेले आहे. मला माझं म्हणणं एवढंच आहे सर का जी तुमची दोन हजार जूनमध्ये तुमचे अडुसष्ट हजार रुपये देणे बाकी आहे, त्याचे काय तुमचं व्याज असेल काय असेल ते मी भरण्यास तयार आहे, माझे सोने मला मिळावा.
हं.
आणि त्याला साथ देणारा हा बागडे ज्वेलर्स यांनी बोगस पावती बनवलेली सर. आठ साडेआठ तोळ्या हा साडेआठ तोळ्याला जर दो बागडे ज्वेलर्स इथं चौकामध्ये त्याचं दुकान आहे सर, त्याला सुद्धा हाताशी धरून यांनी बोगस पावती बनवून घेतली.
बागडे ज्वेलर्स कुठे आहे ते बागडे ज्वेलर्स? हं.
साडेआठ तोळ्याला कुठं दोन तोळे घट असते का सर? आणि त्या दोन तोळ्याच्या घट घट मायनस करून राहिलेले व्हॅल्युएशन एक लाख ब्याण्णव. आणि संस्था अशी म्हणते मी का ते दागिने आम्ही विकलं, ते दागिने विकलं त्याची मला कोणत्याही प्रकारचा समज नाही. यासाठी मी सहकार आयुक्त कार्यालयापुढं दिनांक मागील उपोषण माझं तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. सहकार कार्यालयाने सहकार आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे की हे पतपिढीने केलेलं कृत्य योग्य नाही, याच्या विरोधात तुम्ही सक्षम न्यायालयात दाद मागा. तरी माझा एक समाजाची भूमिका म्हणून नाही मागितली.
तुम्ही न्यायालयात दाद मागितली का मग आता?
का मागितली नाही सर? का मी संस्थेला अधिक प्रेमाची भूमिका घेतोय, मी मला जावाच लागल.
तुमचे मॅनेजर कोण आहे त्या संस्थेत सध्या?
ते आरोटे मॅनेजर का कोणतरी आहे त्यांचा, तो वसुली अधिकारी पण आहे ना, आम्हाला आहे ना कोणत्याही प्रकारचा साथ देत नाही, माझ्यावर शिवीगाळ करतो. त्या दिवशी ते निवेदन द्यायला गेलो, त्या दिवशी निवेदन देताना ना त्यांचा तो स्टाफनी मला आहे ना शिवीगाळ केली. याचं मी लेखी निवेदन पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे. आणि यानंतर मी या भर उन्हात आता या न्यायासाठी या आंदोलन करत आहे.
तुम्ही एवढ्या उन्हात तानात बसलेत, उद्या तुमच्या जीवाला काही कमी जास्त झालं मग?
उद्या जर माझ्या जीवास काही जर धोका पोचला तर याला सर्वस्वी जबाबदार यशोमंदिर सहकारी पतसंस्था आणि यांना जे ज्या लोकांनी सहकार्य केले ते कार्यालय हे या गोष्टी जबाबदार राहतील.
किती वर्षापूर्वी लोन घेतलं होतं तुम्ही?
सर, हे दोन हजार चौदाला दोन हजार पंधराला माझ्याकडून एक लाख रुपये भरणं ते आरोटे का कोणतरी होते त्यांचे.
तेव्हा चेअरमन कोण होते?
दोन हजार चौदाला सर जर एक लाख बासष्ट हजारामधले एक लाख रुपये भरल्याच्या नंतर अडुसष्ट हजार रुपये शिल्लक आहे सर. तुम्हाला पावती दाखवलेली जून महिन्यातली पावती आहे दोन हजार चोवीसची.
अडुसष्ट हजार रुपये तुमच्या जमिनीवर बोजाचं.
आणि अडुसष्ट हजार आज तुम्ही चोवीसला माझ्याकडे मागणी केली आणि दोन हजार वीसलाच जर माझ्या जमिनीवर एकोणनव्वद हजाराचा बोजा जर दाखल करताय तर तुमच्या ह्या व्यवहारामध्ये कोणत्या प्रकारची सच्चाई आहे?
हम्म.
तुम्हाला काय अपेक्षा आहे? कोण तुम्हाला मदत करू शकतं सध्या?
माझं बघा, माझं एकच म्हणणं आहे की यांची जी काय रितसर थक थकबाकी मी देण्यास यांची तयार आहे. माझं जे कागदोपत्री जे सोनं आहे ते माझे मला मिळावा.
चार पाच वर्षात तुमची कोणीच का दखल घेतली नाही?
सर ते सरकारी यंत्रणाला पैसे दाबून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात. हे संचालक वर्ग
यशोमंदिर पतसंस्थेवर तुमचा आरोप आहे का असा?
आरोप आहे. काय जर समजा तलाठी जर जमीन धारकाला जर कोणत्याही प्रकारचं जर माहिती न देता बोजा चढवतोय, म्हणजे याला कोणता तरी शासकीय दबाव असल्याशिवाय हे माणसं करतात काहीतरी.
त्यांच्यावर शासकीय दबाव असल्यामुळे
मग यांनी पैसे घेत, लाच घेतली त्यांनी, तलाट्यांनी, मंडळ अधिकाऱ्यांनी घेतली.
म्हणजे तुमच्यासारख्या गरीब व्यक्तीवर ते अन्याय करतात असं तुमचं म्हणणं आहे का?
अन्याय करता म्हणजे पैसे देतात सर, माझ्याकडे पैसा नाही मला.
तुमचा व्यवसाय काय?
सर मी चाकणला आहे ना भाजी व्यवसाय करतोय.
चाकणला भाजी व्यवसाय.
हा, यश स्टँडला भाजी व्यवसाय करतोय.
हां, म्हणजे उदरनिर्वाह करण्याचा तुमचा स्वतःचा भाजी व्यवसाय.
हा, आणि माझ्या ऐका ना, मिसेसच्या आजारपणासाठी घेतले सोने तारणे. आज माझी एक एक घामा
त्या काळात करोना वगैरे होता का काही?
काही नव्हतं सर, दोन हजार पंधराला काही नव्हतं.
काहीच नव्हतं. पंधराला
दोन
पंधरा म्हणजे दहा वर्ष झाले या गोष्टीला.
दहा वर्ष झाली सर, दोन हजार पंधराला मुदत संपली.
हम्म.
मी एक लाख रुपये भरणा केलेले, ती पावती सुद्धा दाखवलेली नाही आणि ती पावती सुद्धा
तुम्ही आता आमच्या मार्फत लोकांना काय सांगू शकता थोडक्या शब्दात?
सर या संस्थेने माझ्यासारख्या आज किती लोकांना बळीचा बकरा या जुन्नर तालुक्यात बनवलेला आहे. जुन्नर तालुका कवा जागा होणार एवढीच माझी, आणि मला न्याय भेटावा.
हम्म. लोकांना काय विनंती आहे तुमची?
लोकांना या पतपिढीशी व्यवहार करताना काळजीपूर्वक करा. ही संस्था फ्रॉड संस्था आहे.
शरद दादा सोनवणेंना तुम्ही निवेदन दिलं होतं,
शरद दादा सोनवणेला त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाला निवेदन दिलेले मी.
साहेब काय म्हणले मग काही?
साहेबांनी ऐका, साहेब त्यावेळेस काय मला भेटलेले नाही, त्यांच्या स्टाफला मी निवेदन देऊन आलेलो आहे.
हम्म, हम्म. तुम्हा आता तुमचं काय म्हणणं आहे? उपोषण कोणत्या बेसवर मिटवणार तुम्ही? काय मागण्या आहेत?
माझं जी भरणा आहे, जो भरणा आहे तो मी संस्थेला भरणार मला, आणि माझं सोने मला मिळावा.
हां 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 हां.
त्यांनी मोडलं किंवा काय केलं मला याच्याशी काही घेणं देणं, मी पैसे
तुम्हाला तुमची प्रमुख मागणी काय आहे की तुमचं सोनं तुम्हाला भेटावं.
मिळावा.
हां,
मी पैसे भरले ना सर, एक लाख रुपये.
तुम्ही ते पैसे भरायला तयार आहेत अडुसष्ट हजार.
हा, अडुसष्ट हजार बारा आहे. मी वेळोवेळी विनंती अर्ज दिलेले आहे संस्था संस्था
तुम्हाला त्या टायमाला काही निलावाची नोटीस वगैरे कोणती नाही?
काही नोटीस नाही, काही नोटीस नाही. फक्त त्यांनी कागदोपत्री कोणत्या याच्यावर सही नाही.
तुमच्या सह्या नाही आहेत त्यांच्याकडं.
साधी सर आहे ना, हा बोजा चढताना तुम्ही ना आजही मग महसूल अधिकारी कार्यालयात जावा, तलाट्याला पण मी विचारलं का हे बोजा चढला कसा, ते म्हणले ते माझ्या अगोदरच्या यांनी झाले.
त्यांचं काय म्हणणं आहे?
मला मग म्हणले तुम्ही मग प्राण
कारण सोने तारण असा विषय आहे, सोने तारणचा बोजा चढवण्याचा अधिकार नाही तुम्हाला.
बघा ना सर, मग सर तुम्ही बघा ना सच्चे मी वैयक्तिक कोणत्याही प्रकारचं कर्ज नाही, काही नाही सर, याला जामीनदार नाही, साधा माझा संस्थेत शेअर सुद्धा नाही.
तुमचं काही वैयक्तिक कर्ज नव्हतं ना? याला जामीनदार वगैरे होते का कोण? आणि एक लाख रुपये कर्ज काढलेला, एक लाख रुपये कर्ज काढलेलं.
नाही नाही, एक लाख बासष्ट हजार रुपये कर्ज काढलो तो सोने तारण ठेवून, त्याच्यातलं एक लाख रुपये भरणार भरलेला आहे.
हां हां हां
अडुसष्ट हजार रुपये म्हणजे ते काही थोडं व्याज वाढून ते अडुसष्ट झाले, पण त्याच्या आधीच संस्थेने एकोणनव्वद हजार रुपयाचा बोजा चढवला आणि त्याच्यानंतर संस्था आज माझ्या हो अडुसष्ट हजार मागणी करते दोन हजार चोवीसला.
हां. हम्म.
म्हणजे रक्कम वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? म्हणजे हा संस्थेचा कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे?
चालेल चालेल, धन्य
तरी सर पावते सर माझ्याकडं, मला जे मी बोलतो हे कागदोपत्री बोलतोय मला आणि जे मला पूर्णपणे या संस्थेने फसवलेलं, आज रोजी माझं हे दहा लाखाचे दागिने या संस्थेने हस्तगत केलेले खाली अडुसष्ट रुपये अडुसष्ट हजारासाठी.
चालेल चालेल, धन्यवाद साहेब.
आणि या गोष्टीला जर न्याय न्याय मिळाला तर माझा लाखचा पर्याय हा आहे मंत्रालयापुढे आत्मदहन करण्याचा मी हे दिलेलं आहे.
हं.
आणि या भर उन्हात जर माझ्या जीवितात काही हानी झाली तर याला सर्वस्व यशोमंदिर सहकारी पतसंस्था आणि जी यांना जे सहकार्य करणारे कार्यालय हे जबाबदार राहतील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.